अरे बेदाना संघटने बेदाना बॉक्स निम्मा पैसे बेदाना भाड्यावरील जीएसटी माफी पाहिजे बेदाना भाड्यावरील जीएसटी माफी पाहिजे मधल्या बेदाण्यावर दिवसा बेदाना भाड्याला दिवसा आकारले बेदाना भाड्याला दिवसा एकवीस दिवसात बेदाण्याच पेमेंट एकवीस दिवसात अरे व्यापारी दुकानदारांच्या नावाने तुमचं भाडं निवसावर भाड्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटने रे व्यापाऱ्यांच्या नावानं हो स्टोरेज मालकांच्या नावानं अरे लुटता व्यापाऱ्यांच्या नावानं बेदाना भाड्यावर आकारण्यात येणारा जीएसटी माफ करावा दर दिवशी जेवढ्या दिवस बेदाना स्टोरेजमध्ये ठेवला जातो तेवढ्याच दिवसाचं भाडं आकारण्यात यावं बेदाना बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना मिळावेत त्याचबरोबर पेमेंट एकवीस दिवसातच व्हावं आणि एक, एक पाचशे ग्रॅमपेक्षा जादा तूट आकारली जाऊ नये या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं वसंतदादा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करून या व्यापाऱ्यांचा आडत दुकानदारांचा बाजार समितीचा निषेध केलेला आहे व्य मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून स्टोरेज मालकाकडून अडत दुकानदारकडून लूट सुरू आहे या लुटीला पायबंद घालण्यासाठीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं येतो एक झाकी आहे आगे आगे देखो होता आहे क्या अशा पद्धतीचा इशारा आम्ही व्यापाऱ्यांना बाजार समितीला देतो आहे आज आम्ही प्राथमिक टप्प्यात प्रायोगिक तत्वावर हे आंदोलन केलेलं असलं तर यापुढच्या काळात आणखी तीव्र पद्धतीचं आंदोलन जर ह्या आमच्या मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत तर आणखी तीव्र पद्धतीचं आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटना करेल आणि निश्चितपणानं त्यावेळी बाजार समितीला आणि सौदे ज्या ठिकाणी होतात कोल्ड स्टोरेज या सगळ्यांना कुलूप घालू मात्र शेतकऱ्यांना आम्ही न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही या आंदोलनाच्या माध्यमातून व्यापाऱ्याला स्टोरेज मालकांना माझी विनंती आहे शेतकऱ्यांच्या या मागण्यांचा आपण तात्काळ विचार करावा अन्यथा या यापुढच्या काळात जे आंदोलन होईल ते ती तीव्र होईल प्रसंगी आम्ही स्टोरेजला टाळं ठोकू सौदे बंद पाडू आणि बाजार समितीलाही टाळं ठोकू या परिणामांचा विचार करून आपण आजच या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात अन्यथा यापुढच्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल